लिहा.
हां, सन्मान्य श्री प्रमोद शंकर पवार यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी हरियाणा कृष्णाचा उल्लेख करावा.
कृष्ण.
हां, फक्त कृष्ण, रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा अशा पद्धतीने आपल्या नामाचा इथं लेखन फक्त आता इथं सगळी मुलं येतात, कोणी पण आलं की रामकृष्ण हरी बस संपला विषय, बोलायचं नाही दुसरं काही, दुसरा विषय नाही आहे. हरी बोला हरी बोला नाही तरी अबोला, व्यर्थ गलबला करू नका, नको नको मान नको अभिमान, सोडी मी तू बनतोच सुखी.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या पद्धतीने आमचे विनोद साहेब आलेले आहेत. आमचं धन्य आहे, भाग्य आहे की आमचे विनोद साहेबांचे पाव आमच्या नामाच्या बाजाराला लागलेले आहेत. इथे अनेक महात्मे येतात, महाराज येतात.
हम्म.
इथे जिथे कुठे महाराज कीर्तनाला येत असतील ते इथे आवर्जून येतात.
हम्म. हो.
रामाकृष्ण मला त्यांना कळलं ना की इथे नामाचा बाजार आहे. ज्याला ह्या नामाच्या बाजाराचं महत्त्व आहे तो इथे येतो, रामकृष्णारी करतो आणि जातो, संपला विषय.
हम्म, हम्म, हम्म.
कीर्तन बाब हे काय म्हणतात त्याला, ह्या वहीवर बा बा ह्यांनी बरे बा अरे तो कोणता महाराज मोठा कीर्तनकार
कोणतला?
बाबा महाराज सातारकर.
बाबा म्हण नाही, त्यांचं पण आहे, पण आता सध्या प्रचलित कोण आहे?
इंदुरीकर.
हा इंदोरीकर. इंदोरीकरांचं पण ह्याच्या हस्ताक्षर व्हिडिओ आहे.
हो, इथे येऊन गेले ते.
हा रामकृष्ण विठ्ठल केशव शंभर टक्के रामकृष्ण आमच्या कीर्तनाला पण आले होते, माझ्या वहीवर रामकृष्ण लिहून दिले ते.
हां. अरे वा.
म्हणजे याचा अर्थ नामाचा बा त्यांना फार आवडलं की नामाचा बाजार ही म्हणजे हे कुणाचंही नसतं. तुम्ही आत्तापर्यंत एकही दुकान नाही पाहिले जिथं फक्त हे नामाचा बाजार, म्हणजे नामाचा बाजार म्हणजे फक्त नामस्मरणच घ्यायचं, दुसरा विषयच नाही.
हम्म.
इथं नाही त्या गप्पा, नाही त्या टप्पा, नाही त्या चर्चा, कुठलाच विषय नाही.
मग ते माझा बंगला बिंगला गाडी
हे विषय नाही, नथिंग ॲट ऑल, काहीच नाही. नामाचा काय काय नाही, काय नाही, काढलेली पोरं सुद्धा शब्द नाही तर काही नाही.
गाडी.
तर रामकृष्ण तो
रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा गोविंदा.
रामकृष्ण हरी,
बरं, फार सुंदर असं आपल्या या
विठ्ठला
रामकृष्ण हरी सर, रामकृष्ण.
नामाच्या
केशवा गोविंदा माधवा.
तुम्हाला काय झालं?
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. प्रमोद सर एकदा बोलतील.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंदा माधवा.
हा, रामकृष्ण हरी हरी विठ्ठल
काय? रामकृष्ण रामकृष्ण हरी
हरी विठ्ठला
केशवा
विठ्ठल केशवा
विठ्ठल केशवा गोविंदा.
गोविंद माधवा.
गोविंद माधवा.
बरं, आता सांगतो, दोन हजार चोवीस सालापासून सन्मान्य डॉक्टर साहेब अण्णासाहेब कारंडे यांच्या सिद्धांत फार्म हाऊसमधल्या दिंडीचं जे तिथं साहित्य होतं ते आम्ही अधिकृत इथं आणलेलं आहे.
हम्म.
कारण शेवटी आता ते बघू पुढचा पुढं कसा परमेश्वराच्या कृपेनं काही नियोजन होईल, काही आकांत तांडव होईल.
बरं, मग आता मुक्काम कुठे होणार? बरं, हां.
<laughs> कारण शेवटी असू दे रामकृष्ण लाईव्ह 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 जाण, पण असं हरकत नाही.
तू लाईव्ह आहेस.
अण्णाच्या शब्दाला मान देऊन आपण त्याचेही काहीतरी माध्यम करूया.
तू इथेच काहीतरी.
रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा. तर मला विनोद आला, आपल्या दुकानाला विनोदचं पाय लागलं, मला फार आनंद वाटला. बाकी बाकीचा विषय नाही. आणि प्रमोद खूप छान, ही दोन महान हस्ते माझ्या दुकानाच्या नामाच्या बाजाराला आले, मला आनंद वाटला. हे सगळं नामाचा बाजार आहे. इथं माझं सकाळी सात ते नऊ असतं, सहाला उठतो, एक तास चालतो, सात ते नऊ आपलं रामकृष्ण करतो, नऊला घरी जातो, एक तास तयारी करतो, दहाला घरातून निघतो, बाराला शाळेत पोचतो, बारा ते सहा शाळा करतो, आठला पुन्हा इथे येतो, आठ ते दहा इथं परत लिहितो, घरी अकरा दहाला जातो, दहाला रामकृष्णाने.
हम्म, हम्म. हं.
अशा पद्धतीनं विषय. आणि गाडीत पण रामकृष्णाने, गाडी मी बसतो ना एका लगेच डब्यात बसायचं किंवा पहिल्या डब्यात बसायचं, नामाचा बा दुसरा विषयच नाही. त्यामुळे कोणाला फोन नाही, चर्चा नाही, कुणाचं काही काही नाही.
काय काय नाही.
मी ना मी माझ्या विश्वासच असतो माझ्या मित्रा.
बस, तुझं स्वतःचं पाकिट.
नाही, बरोबर. व्हॉट्सअपमधून लांब झालास तेच खूप चांगलं केलं.
अहो अरे बाबा विठ्ठला रामकृष्ण रे.
हां, तो मोठं काम झालं. हां हां जो माणूस ला व्हॉट्सअपपासून लांब होतो तो सुखी होतो.
बरं आता हा आता.
हां, बोला सर, काय बोला.